नमस्कार, ठाणे वॉचमध्ये सर्वांचं स्वागत करतो. शेतकरी कामगार पक्षाचे ठाणे जिल्हा अध्यक्ष Prasad Salvi यांनी मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचे राष्ट्रीय सरचिटणीस सीताराम येचुरी, भारतीय कम्युनिस्ट पक्षाचे राष्ट्रीय सरचिटणीस डी राजा यांचीही दिल्ली येथील मध्यवर्ती कार्यालयात भेट घेतली. या भेटीदरम्यान विविध विषयांवर चर्चा करण्यात आली. डावी आघाडीतील सर्व पक्षांची बैठक ठाण्यात लावण्यात यावी अशी मागणी सीताराम येचुरी आणि डी राजा यांच्याकडे करण्यात आली आहे. तसेच कंत्राटी कामगार, दिव्यांगांच्या पेन्शन योजना आणि दिव्यांग हिताबाबत चर्चा करण्यात आली. नवी मुंबई विमानतळाला लोकनेते दिबा पाटील यांचे नाव देण्यात यावे, तसेच विनाशकारी प्रकल्प, रिफायनरी आणि वाढवण महाराष्ट्रातून हद्दपार करण्यासाठी डावी आघाडीच्या खासदारांनी लोकसभेत बोलावे, तसेच येणाऱ्या विधानसभा निवडणुकीबाबत चर्चा देखील करण्यात आली. तर अतिशय महत्त्वाचा मुद्दा म्हणजे किल्ले संवर्धनासाठी स्वतंत्र मंत्रालय स्थापन करण्यात यावे या संदर्भात देखील चर्चा पार पडली. अशा विविध विषयांवर चर्चा पार पडली असून सकारात्मक अशी भेट झाल्याचे Prasad Salvi यांनी सांगितले आहे.